ते काय बघा तेवढं.
मित्रांनो, आज पेडगावचं हिंद केसरी मैदान पार पडलं. आदतचं हिंद केसरी मैदान होतं. आपल्यासोबत राजा, जो कंदूरचा राजा, जी नवीन खरेदी झाली त्याच्या मालकीण उर्मिला ताई. ताई, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन. पाय सलग तीन दिवस चेहऱ्यावर तुमच्या हस हसू आहे, काय सांगाल आजचा आनंद?
नाही, गाडी सलग दोन दिवस गुलालात राहिली.
हा हा
आदत बच्चा आहे. काल बी तीन फेरे पळाला, आज बी तीन फेरे पळाला, पण गाडी फॉल झाली.
हम्म
आपल्याला लास्ट बक्षीस मिळालं, तरी पण मी समाधानी आहे, का तर
हा
गुलाबात आहे आम्ही.
गुलालात आहे.
काय सांगाल ताई, राजा दोन दिवस सलग हा नंदी गुलालात राहिलाय पेडगावच्या मैदानात, काय वाज आजचा आनंद?
एम एच अकरा एटी अडतीस एक्क्याऐंशी पॅशन प्रो गाडी वडूज पोलीस स्टेशनला एक सापडलेले आहे.
नाही, हे आनंद सांगण्यासारखाच नाही. एवढा चांगला आनंद आहे की कंटिन्यू दोन दिवस आहे आम्ही गुलालात.
कोणाचे असेल त्यांनी वडूज पोलीस स्टेशनशी संपर्क साधायचा आहे. एम एच अकरा एटी पासष्ट
चिमण्यासोबत कसं काय नियोजन झालं होतं?
हा, अगोदरच केलेलं अं, दादाने,
अगोदरच केलं होतं.
अडतीस एक्क्याऐंशी.
कंदूरच्या दादाने अगोदरच केलेलं नियोजन, व्यवहाराच्या अगोदरच नियोजन होतंय.
हा हा खरं तर आज गाडीला खरंच स्पीड लागलं होतं, थोडी गाडी लॉबी झाली लास्टला, पण तरी पण हिंद केसरीचा गुलाल मिळालाय.
हो, चौथ्या क्रमांकाचं घेतलं का?
हो, अं, तास व्हायचं आम्हाला मधनं आलं नाही, चिठ्ठ्या मॅच काढल्या, पण तास आपलं कडन लागलं.
आता बाकीच्या बाजूला या, थोडेसे राहिलेले पुढे या. तेच आहे का? तिसरा क्रमांक रिया जयेश पाटील सोनारपाडा, साहिल विजय पाटील सोनारपाडा, शिवा ग्रुप बिदर, स्नेहा सुदाम चव्हाण उजनी, पैलवान ग्रुप संजय पैलवान ग्रुप चोराडे संजय
ताई, तीन दिवस सलग तुमचा हा पहिला कालचा गुलाल, आजचा गुलाल, कसं काय वाटतंय? म्हणजे एकंदरीत तेराशे गाड्या, काल हजार गाड्या, कसं वाटतंय आज?
टॉपला आनंद आहे ह्याचा की जी खरेदी झाली
शिरगाडे गाळे गाराळेवाडी या चला.
हा
ती म्हणजे सक्सेसफुल झाली, ह्याचा एक आनंद आहे.
एक एक हजार गाड्यात आपण जर दहा मधल्या टॉप टेन मध्ये येत असेल
टॉप टेन मध्ये येतोय म्हणल्यावर
हा हा
तर ह्याच्यापेक्षा समाधान काय? एक नंबर दोन नंबर विषय नाही का, तर ते एक फुटाचा फरक आहे फार तर.
हा गुलाल महत्वाचा आहे.
बरोबर.
गुलाल राहिलो, हिंदी केसरी राय झाली, हे विशेष आहे. बाकी
राजा नावाची खरं तर लक्ष्मी तुमच्या अगोदर म्हणजे चोवीस तास म्हणजे अठ्ठेचाळीस तास तीन दोन गुलाल आहेत तुम्हाला,
दोन गुलाल आहेत हो.
हो,
म्हणजे मॅडम हे असं अनपेक्षित कधीतरी घडतं, काय वाटतं?
मोरे सरकार तिसऱ्या क्रमांक
हा
नाही, मला पण म्हणजे ह्या गोष्टीचा अभिमान आहे
आलाय का?
हा
की आ- राजानं आज ओपन मध्ये आदत पळाला आणि
तिसऱ्या क्रमांकाचं पाकिट होईल पाच हजार.
हा हा
आदतला आदत कंटिन्यू दोन दिवस सहा फेरे पळाला,
बरोबर.
सहा फेरी पळाला.
छान गाडी पळाली.
आणि सुट्टीला पण तुम्ही होता, कसं वाटतं सुट्टीला एकंदरीत?
नाही, सुट्टीला छान वाटलं की भारी सुट्टी झाली.
हा ताई, एकंदरीत तुमचं नाव महाराष्ट्रभर व्हायला लागलंय, कारण तुम्ही म्हणजे विक्रमी खरेदी केलीस, पण नंदी पण तुम्ही तसे घेताय, काय वाटतं हो नंदी घेण्यामागचा हेतू कसं पळतं, तुम्हाला कसं कळतं काय हे?
अय दादानं जरा मागं सारखा की.
आता थोडा बहुत अनुभव येत गेलाय.
हा हा
माझे मार्गदर्शक आहेत, माझे
बाकी सगळे आहेत.
हा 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 हा
मोठे बंधू बापूशेठ आंबेकर आहेत, सगळ्यांचं मार्गदर्शन असतंय. विजूभाऊ काळे आहेत, लिंगांना आहेत, जगताप शेठ आहेत, हे सगळ्यांचं मला मार्गदर्शन असतंय.
बरोबर. हा
माझे बंधू सुभाष पवार, त्यांच्या सगळ्यांशी चर्चा करूनच हे झालेलं आहे.
हम्म हम्म सुट्टी मेकर पण नामांकित सुट्टी मेकर तुमच्या सोबत असतात, सागर काळभोर, निखिल यादव.
चला या दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी साई संदीप पवार वडोली निळेश्वर शरद भाऊ बोरकर नाशिक
ही जी सुट्टी मेकर आहे ते
हा
एक्सप्रेस या चला पुढं.
माझ्या टॉपच्या बैला संग एकटे नसतील, पण माझी घरची गरुडा ही आहेत, त्यांच्या संग नेहमी असते.
नाशिककर वडोलीकर या पुढं.
आणि पेडगावच्या मैदानाबद्दल काय सांगाल? सुनील मोरेंनी कसं काय नियोजन केलं होतं काय?
नाही नाही छान नियोजन झालं.
हा
एक हजार गाडी तीन वाजेपर्यंत चार वाजेपर्यंत संपवायचा काही विशेष नाही.
मैदान
विषय म्हणजे एवढा सोपा गोष्ट नाही, पण त्यांनी अगदी व्यवस्थित नियोजन केलं.
बरोबर. काय आता राजा तुमच्याकडे कधी येणार आहे?
होय अहो चला की तर राहिलेले बाजूला.
हा न्यायचं आहे, एक दोन दिवसात पूजेसाठी घरी न्यायचं आहे,
वडोलीकर
हा
पण मी लगेच शिमोग्याला जाणार आहे.
बर.
मग पूजा हे करून आमच्या सिद्धनाथ देवाला नेऊन
कुठलं?
हा
लगेच माघारी पाठवणार.
हा तिकडं माग घ्यायचंय पोत.
आज अर्जुनचं थोडाफार हे झालं, पण तुम्हाला राजा नाराज केलं नाही.
चार आणि तीनचं पोत माग घ्या. अहो देते जाऊ मी सांगतो की.
नाही, हा अर्जुन म्हणजे
हा
अय चार नंबर आणि तीन
आमचा सेमी टॉप होता अर्जुनचा,
बरोबर.
नंबरचं पोत द्या.
पण आम्ही बच्चा होता, तेरा महिन्याचा बच्चा होता पायऱ्यातला,
पण वासरू शेवटी पळालं ते पण चांगलं आहे.
हम्म
चांगली पळाली गाडी, दोन नंबरला उतरली, आनंद आहे.
ते पण
काय वाटत होतं काल पण गुलाल होता आणि आज काय वाटत होतं? आज आज गुलाल मिळेल का असं वाटत होतं का आज?
अं, नाही वाटत होतं का तर सुट्टी गाडी पळाली, गट सुट्टा, सेमी सुट्टा, पण अं, थोडं कटलं नाही आमच्या राजाला, त्यामुळे तास बदललं, चालायचं तेवढं.
हा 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 हा.
ताई, आता या बैलगाडी क्षेत्रामध्ये मी म्हणेल की कुठंतरी तुमचं लक आणि नशीब अं, इतरांपेक्षा काहीतरी पटीनं जास्त आहे किंवा चांगलं आहे. कारण मी हेही बी सांगतो तुम्हाला की ज्या दोन्ही नंदींना तुमचं नाव लागलं किंवा तुम्ही खरेदी केलेले आहेत, अर्जुन असेल किंवा आपला राजा असेल, बऱ्याच बैलगाडी मालकांनी, बऱ्याच लोकांनी त्यांना खरेदी करण्याचा मागण्याचा प्रयत्न केला, पण ते दोन्ही नंदी तुमच्याकडेच आले आणि तुमच्याच नावावर पळत आहेत.
मोरे दुसरा क्रमांक.
काय सांगाल हे वैशिष्ट्य?
आमचं नशीब चांगलं आहे की आमच्या दावणीला त्यांचं भाग्य आहे, हेच मी समजीन.
हा हा हा
बरोबर.
का तर खूप लोकांनी ट्राय केलं तर राजासाठी, पण शेवटी
अर्जुन हे तुमचं नाव करतोय. हा,
हा दुसरा क्रमांक येऊ द्या चला बक्षीस.
आपल्या दावणीला आला.
कारण आम्ही पण बऱ्याच वेळा ऐकलं होतं, अं, राजाला पण त्याचे मालक पण द्यायला तयार नव्हते. अर्जुनच्या वेळेस सेम अशीच कंडिशन झाली होती, ते पण द्यायला तयार नव्हते, तो पण तुमच्याकडे झाला. आणि राजाच्या आत्ताची कंडिशन बी तशीच होती की ते कोणाला द्यायला तयार नव्हते, पण तो तुम्हाला त्यांनी दिला.
हो,
कसा काय विश्वास म्हणजे एवढं तुमच्यात संगनमत कसं झालं ताई?
आता हे दादांना विचारा, दादांनी कसं काय आमच्यावर ट्रस्ट दाखवला.
हा हा <laughs> नक्कीच ताई. अं, खरं तर तुम्ही अं, म्हणजे हा
नाही, दादांच्या विश्वासाला पण मी कुठं तडा जाऊन देणार नाही.
बरोबर, नक्कीच. अं, कुठंतरी तुम्ही महिला म्हणून ह्या पेडगाव म्हणजे अं, बैलगाडा क्षेत्रात आला आहे, महिलांना काय तुम्ही अं, संदेश द्याल बैलगाडा शर्यतीबद्दल?
माझं तर म्हणणं आहे महिलांनी पण ग्राउंडमध्ये यावं. त्यांचं नुसतं शेण घाण भरडा करण्यातच त्यांचा वेळ जातोय.
हा हा हा
बैल सांभाळणाऱ्या महिलाच आहेत.
त्यांच्या ऍक्च्युली त्यांच्या घरच्यांनी, त्यांच्या मालकांनी, नवऱ्यांनी त्यांना पण कधी तर मैदानात आणावं.
हम्म
हा, आणावं मैदानात, ही थरार दाखवावा.
बरोबर.
आता मला वाटतं नव्वद टक्के बैलांची सगळी उठाठेव बायका करतात घरी.
हा,
हा, घरी करतात पण ते मैदानावर दिसत नाहीत.
आता काल मी सहज दादाने विचारलं बायकांची सवय काय, हो हो आहे, आणि अक्षरशः राजा एकदम ही पुढं आल्यानंतर शांतच राहिली, कारण ती नेहमी सवय असणार ना ती.
हा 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 बरोबर, नक्कीच.
पण यावं
ताई, आता या बैलगाडी क्षेत्रामध्ये उतरल्यानंतर हे क्षेत्र एवढं सोपं नाही आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त खरी साथ असेल तर ती सरांची आहे.
शेट. हो, मी सगळ्यांना सांगते, देवानंतर मी कोणाला मानते तर हे माणिक शेट आहेत, की एवढा सपोर्ट, असा सपोर्ट कोण पण करेल, पण
काय सांगाल? हा हा बरोबर आहे.
दादा
तुम्हाला माहिती आहे हा नाद खूप खर्चिक आहे.
हा
फायनान्शियली सपोर्ट करतात म्हणल्यावर खूप मोठं हे आहे ना.
हम्म आणि आम्ही बघत असतो प्रत्येक वेळेस ते तुमच्या पाठीशी उभे असतात. तुम्ही जायला कुठेही गेला तरी ते कायम तुमच्या सोबत असतात.
हो हो,
अ, अ,
काय सांगाल?
काय नाही, ह्यांचा खूप चांगला सपोर्ट आहे, त्यामुळे हे सगळं शक्य आहे.
अ, राजाचे मालक सुद्धा आले तर दादा काय सांगाल, सलग दोन दिवस अ, राजा गुलालात.
काय नाही, त्यानं सिद्ध करून दाखवलं राजानं स्वतःच अस्तित्व त्या स्वतःच्या पळाच्या जीवावर.
हा बरोबर. काय एकंदरीत आनंद आहे, कारण अ, ख- विक्री पण झाली, पण अ, तुम्ही दोघांनी संगनमत केलं चांगलं. कसं वाटतं एकंदरीत सलग दोन दिवस अ, नंदी पळतोय हा, सहा फेर झाले म्हणजे टोटल, म्हणजे कधी कोणते नंदी पण एवढे पळत पण नाही दादा, पण अ, गुलाल झालाय आज, काय आजचा आनंद असणार आहे?
हो हो, आजचा आनंद तर द्विगुणित आहे, कालच्यापेक्षा आजचा आनंद द्विगुणित आहे.
हा
गुलाल झाला हे महत्वाचं आहे. त्याचं वय नाही, ते एवढ्या लहान वयात त्यानं दोन दिवस सलग पळून गुलालात राहिला, दोन दिवस सलग हिंद केसरीचा मान मिळवला,
हा चला प्रथम क्रमांकाचे मानकरी.
हा
त्यांच्या मालकांना खुश केलं, त्यांना अजून काय पाहिजे?
याच्यापेक्षा अजून अजून काय पाहिजे?
नक्कीच
सलग दोन दिवस हिंदी केसरी, हा हे महत्वाचं आहे.
हो,
नक्कीच, बरोबर आहे, बरोबर, नक्कीच.
सलग दोन दिवस.
अं, दादा खरं तर चांगला राजा पळतोय, महाराष्ट्रात नाव केलंय.
प्रथम क्रमांक आयुष अमर माळी भोकर, संदीप भाई माळी भोकर, तेजस मारुती खोपरी कोराळे, इंजिनियर अमोलभाऊ राठोड
ताई, तुमचं पण राजा नाव करेल महाराष्ट्रात, तुमच्या दोघांचंही नाव करेल. दादा, तुम्हाला पण शुभेच्छा, धन्यवाद ताई.
धन्यवाद.
पोखरी.